कोणीतरी म्हणाल काका का कोणीतरी का का? म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का कोणीतरी म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का पक्ष मिळाला चिन्ह मिळालं सगळं मनासारखं झालं तरी अजूनही काका का का, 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 का? तरी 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 बोलवता धनी पुरेपूर जाणतो जे कोण बोलत असतील बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का पण का का महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का, कारण काका फक्त माणूस नसतो कारण काका फक्त माणूस नसतो काका फक्त नेता नसतो पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो काटेवाडीच्या कापासून कारगिलच्या का पर्यंत काटेवाडीच्या कापासून ते कारगिलच्या का पर्यंत काळ्या मातीच्या कापासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो कांदा कापसा पासून कारखान्याच्या का पर्यंत कांदा कापूस कारखान्याच्या का पर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो शेताच्या बांधावर काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच हे पुढचं फार महत्वाचं आहे हे का होतं का, का घडतं हे समजून घेण्यासाठी पुढच्या ओळी फार महत्वाचे आहे शेताच्या बांधावर काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो म्हणूनच का म्हणूनच का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे का, का स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो धन्यवाद जय शिवराय